मंचुरियन तयार, बारका आला मंचुरियन घ्यायला. तो ना आपल्याकडे एक बरं आहे की आपल्याकडे सगळ्या पिढी खातात नाही. आजी पण खाते, नातू पण खातो, आजीची मुलगी पण खाते, आजीचा मुलगा पण खातो. हे आपलं एक विशेष आहे की आपल्याकडे सगळ्या पिढ्या, सगळ्या जनरेशन खातात. कोण कोणाला ओरडत नाही का नाही तर कोण नवरा बोलतो बायकोला हे खाऊ नको. आपल्याकडे नवरा बायको पण येतात, आई मुलगा पण येतो, आजी आजोबा पण येतात नाही, आणि आजी आणि नातू पण येतो, आणि मुलगा आणि आई पण येते. सगळ्या जनरेशन आपल्याकडे आहेत. हे आपलं भाग्य आहे. माधुरी बनवते नूडल्स फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी. आणि हे बघा, हे यूथ जनरेशन आणि दोन्ही जनरेशन आपल्या समोर आहेत बघा, है ना. असं पाहिजे हा, बरोबर की नाही दीदी? दोन्ही जनरेशन समोर समोर खात आहेत, बरोबर की नाही? असं बघा, हे त्या कुटुंबाचा आम्हाला अभिमान आहे की दोन्ही जनरेशन समोरासमोर खात आहेत, म्हणजे आम्हाला अभिमान आहे त्याचा. <laughs> बघा, आहे ना, यूथ पण आहे हा एकदम.